वेळेला तुम्ही कंट्रोल नाही करू शकत, पण वेळेच्या देवतेला प्रसन्न नक्कीच करू शकता. आणि काळाचे नियंत्रक, वेळेचे अधिपती आहेत महाकाल, भगवान शिवशंकरांचे सर्वात उग्र आणि शक्तिशाली स्वरूप भगवान कालभैरव. ही कथा आहे एका कॉस्मिक एगो क्लॅशची. जेव्हा सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवांना अहंकार झाला की तेच सर्वश्रेष्ठ आहेत, तेव्हा त्यांच्या पाचव्या डोक्याने महादेवांचा अपमान केला. तेव्हा शिवाच्या क्रोधातून त्यांच्या तिसऱ्या डोळ्यातून एका महाप्रचंड ऊर्जेचा जन्म झाला. ती ऊर्जा होती काळालाही भयभीत करणारी. तीच ऊर्जा म्हणजे भगवान कालभैरव. त्यांनी ब्रह्मदेवाचं ते अहंकारी मस्तक छाटून टाकलं आणि तेव्हापासून ते काशीचे क्षेत्रपाल म्हणजे काशीचे डिवाइन गार्डियन बनले. ते फक्त एका शहराचे रक्षक नाहीत, तर ते तुमच्या आयुष्याच्या ऊर्जेचे, तुमच्या व्हायब्रेशनचे सुद्धा रक्षक आहेत. आदिशंकराचार्य कालभैरवाष्टकममध्ये त्यांच्या रौद्र रूपाचं वर्णन करताना म्हणतात, देवराज सेव्यमान पावनांघ्री पंकजम व्यालयज्ञसूत्रमिंदशेखरम कृपाकरम नारदादि योगी वृंदवंदितम दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरवम भजे. याचा अर्थ आहे, देवराज इंद्र ज्यांच्या चरणांची सेवा करतात, ज्यांनी सापाला आपलं जानवं बनवलं आहे, ज्यांच्या मस्तकावर चंद्र आहे आणि जे कृपाळू आहेत, नारदांसारखे योगी ज्यांना वंदन करतात, त्या काशीनगरीचे स्वामी दिगंबर कालभैरवांना मी भजतो. एक लक्षात घ्या, त्यांचं रूप जरी उग्र असलं तरी ते आपल्या भक्तांसाठी कृपाकरम म्हणजे अत्यंत दयाळू आहेत. मग ही कालभैरव जयंती किंवा कालाष्टमी म्हणजे काय? हा फक्त एक दिवस नाही, हे एक कॉस्मिक पोर्टल आहे, एक एनर्जेटिक गेटवे आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या आयुष्याचा कर्मिक क्लॉक रिसेट करू शकता. तुमच्या प्रगतीमध्ये जे काही अडथळे आहेत, मग ते ज्ञात असोत किंवा अज्ञात, त्या सगळ्यांना दूर करण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. तर या संधीचा लाभ कसा घ्यायचा? तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह शिफ्ट आणण्यासाठी, प्रोटेक्शन आणि प्रॉस्पेरिटी मॅनिफेस्ट करण्यासाठी काय करायचं? लक्ष देऊन ऐका. सर्वात पहिली आणि सोपी साधन आहे मंत्राची. कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयापूर्वी दीड ते दोन तास आधी उठा, स्नान करा आणि स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर एका शांत ठिकाणी आसन घालून बसा. स्फटिक किंवा रुद्राक्षाच्या माळेवर फक्त अकरा माळा ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करा. जप करताना तुमच्या डोळ्यासमोर कालभैरवांचे उग्र पण दयाळू रूप आठवा. हा मंत्र तुमच्या भोवती एक अदृश्य सुरक्षा कवच, एक डिवाइन फायरवॉल तयार करतो. हा उपाय तुम्हाला नकारात्मक शक्तींपासून आणि बाह्य संकटांपासून वाचवतो. नियमित जप केल्याने तुमच्या मनात आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही निर्भय बनता. दुसरं, जर तुमच्या आयुष्यात शत्रूंचा त्रास असेल किंवा सतत कुणाची तरी नजर लागल्यासारखं वाटत असेल, कामात अडथळे येत असतील, तर हा उपाय खूप प्रभावी आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी एकवीस बेलाची पाने घ्या. ही पाने अखंड आणि स्वच्छ असावीत. त्यानंतर चंदनाने प्रत्येक पानावर ओम नमः शिवाय असं लिहा. हे लिहिताना मन शांत ठेवा आणि देवाकडे तुमच्या अडचणी दूर करण्याची प्रार्थना करा. ही एकवीस पाने शिवलिंगावर श्रद्धेने अर्पण करा. हा उपाय तुमच्या भोवती असलेली सगळी नेगेटिव्ह एनर्जी आणि इव्हिल I effect नष्ट करतो. यामुळे तुमच्या आयुष्यातील शत्रुत्व कमी होते आणि सकारात्मकता येते. तिसरं आणि अत्यंत सोपं, संध्याकाळी घरात किंवा शिवमंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. हा दिवा काळभैरवांना अत्यंत प्रिय आहे. सायंकाळी सूर्यास्तानंतर हा दिवा प्रज्वलित करा. दिवा लावताना ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा उच्चार करा आणि तुमच्या आयुष्यातून अंधार, निराशा आणि भीती नाहीशी व्हावी अशी प्रार्थना करा.
मोहरीच्या तेलाचा दिवा तुमच्या आयुष्यातून अंधार, निराशा आणि भीती जाळून टाकतो आणि प्रगतीचा मार्ग मोकळा करतो. हा उपाय नकारात्मक शक्तींना दूर ठेवतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो. चौथं आणि अत्यंत प्रभावी, श्वान सेवा. कुत्रा हे कालभैरवांचं वाहन आहे. कालभैरवांना प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा आणि थेट मार्ग आहे. या दिवशी एक ताजी पोळी बनवा. ही पोळी गरम असतानाच त्यावर तुमच्या तर्जनी आणि मधल्या बोटाने तेलाची एक रेग ओढा. ही तेलाची रेग म्हणजे तुम्ही तुमच्या कर्माच्या नकारात्मक ऊर्जा श्वानाला अर्पण करत आहात. ही पोळी एखाद्या भुकेला कुत्र्याला खाऊ घाला. असं मानलं जातं की तुमची ही सेवा थेट कालभैरवांपर्यंत पोहोचते आणि ते तुमचे सर्व इच्छा पूर्ण करतात. या उपायामुळे तुमच्या कुंडलीतील शनी आणि राहूचे नकारात्मक प्रभावही कमी होतात. आता त्या लोकांसाठी ज्यांच्यावर कर्जाचा डोंगर आहे, फायनान्शियल स्ट्रेसमुळे रात्री झोप लागत नाही, व्यवसायात फक्त तोटाच होतो, तुम्ही कालभैरव जयंतीच्या दिवशी रुद्राक्षाच्या माळेवर ओम ऋणमुक्तेश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. कमीत कमी अकरा माळा तरी करा. हा मंत्र तुमच्या पैशांसोबतचं जे निगेटिव्ह कर्म आहे, जे पूर्वजन्मीचे ऋण आहेत, ते न्यूट्रलाइज करतो आणि संपत्तीचे नवीन मार्ग उघडतो. नियमित जपामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत चमत्कारिक सुधारणा होते आणि कर्जातून मुक्ती मिळते. आणि हो, प्रॉस्पेरिटी अट्रॅक्ट करण्यासाठी कालभैरवांना जिलेबीचा नैवेद्य दाखवा. जिलेबीचा तो गोलाकार आकार आणि गोडवा तुमच्या आयुष्यात अबंडन्स आणि गोडव्याचं प्रतीक आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी शिवमंदिरात किंवा तुमच्या घरातील देवासमोर ताजी जिलेबी अर्पण करा. नैवेद्य दाखवल्यानंतर ती जिलेबी फक्त तुम्हीच खाऊ नका, तर उरलेली जिलेबी गरिबांमध्ये वाटा, गरजू लोकांना द्या. यामुळे तुमची प्रॉस्पेरिटी अनेक पटींनी वाढेल आणि तुमच्या आयुष्यात धनसंपदा आणि आनंद येईल. या सगळ्या उपायांचे फायदे काय? याचा तुमच्या आयुष्यावर परिणाम काय होईल? पहिला बेनिफिट, Fearlessness. तुमच्या आतली भीती, मग ती फेलियरची असो, फ्युचरची असो किंवा लोकांची असो, ती संपून जाईल. तुम्ही निर्भय व्हाल, आत्मविश्वासाने पुढे जाल. दुसरा बेनिफिट, टाइम मॅनेजमेंट. जे लोक वेळेचं महत्त्व जाणत नाहीत त्यांचं आयुष्य विखुरलेलं राहतं. कालभैरवांची उपासना तुम्हाला डिसिप्लिन्ड बनवते. तुम्ही तुमच्या वेळेचे मालक बनता, प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करता. तिसरा बेनिफिट, Divine Protection. तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर एक अशी दैवी कृपा होते की कोणतीही नकारात्मक शक्ती, कोणताही वाईट विचार तुम्हाला स्पर्श करू शकत नाही. तुम्ही नेहमी सुरक्षित असता. आणि चौथा बेनिफिट, Obstacle Removal. तुमच्या करिअरमध्ये, व्यवसायात किंवा अगदी तुमच्या नातेसंबंधात जे काही अडथळे आहेत ते चमत्कारिकरित्या दूर व्हायला लागतात. कालभैरवांच्या कृपेने तुमच्या मार्गातील काटे दूर होतात आणि यशाचा मार्ग मोकळा होतो. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी ज्या समस्या सुटत नाहीत त्या अचानक मार्गी लागतील. या ऊर्जेची ताकद समजून घ्यायची असेल तर काशीच्या अघोरी साधकांकडे बघा. ते स्मशानात बसून कालभैरवांची उपासना करतात, कारण त्यांना मृत्यूच्याही पलीकडे जायचं असतं. ते मृत्यूच्या भीतीवर विजय मिळवतात, अमरत्वाची साधना करतात. आपण तर सांसारिक माणसं आहोत. आपल्याला तर फक्त आपल्या सांसारिक भीतीवर विजय मिळवायचा आहे. आपल्या अपयशाच्या भीतीवर, आर्थिक संकटाच्या भीतीवर, एकटेपणाच्या भीतीवर विजय मिळवण्यासाठी कालभैरवांची उपासना आपल्याला मदत करते. सोप्या भाषेत सांगायचं तर भगवान कालभैरव तुमच्या आयुष्याचे कॉस्मिक अँटीव्हायरस आहेत. ते तुमच्या सिस्टममध्ये येतात, तुमच्या आयुष्यातलं सगळं मॅलवेअर, सगळे व्हायरस म्हणजे नकारात्मकता, वाईट कर्म, शत्रू शोधून काढतात आणि कायमचं डिलीट करतात.
तुमच्या आयुष्यात जे काही अनावश्यक, त्रासदायक आहे, ते सगळे ते तुमच्या जीवनातून काढून टाकतात. तुमचे मन आणि शरीर शुद्ध होते, ज्यामुळे तुम्हाला जीवनात पुढे जाण्यासाठी स्पष्ट मार्ग मिळतो. तर या कालभैरव जयंतीला फक्त एक तिथी समजू नका. ही तुमच्या आयुष्याला ट्रान्सफॉर्म करण्याची, एक नवीन सुरुवात करण्याची संधी आहे. कालभैरव उग्र आहेत, पण ते शिक्षा देण्यासाठी नाहीत, तर तुमचं रक्षण करण्यासाठी आहेत. ते तुमचे पिता आहेत, तुमचे गुरु आहेत, तुमचे संरक्षक आहेत. त्यांच्या कृपेने तुम्ही जीवनातील प्रत्येक संकटावर मात करू शकता आणि एक समाधानी, समृद्ध जीवन जगू शकता. ही संधी गमावू नका, तिचा पुरेपूर फायदा घ्या. जर तुम्हाला ही ऊर्जा जाणवली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात कालभैरवांबद्दल काय भावना आहे, कमेंटमध्ये जय कालभैरव लिहून नक्की सांगा आणि अशाच पॉवरफुल ज्ञानासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटने, एका लाईकने ही दैवी ऊर्जा अजून लोकांपर्यंत पोहोचेल. अशा विषयावर अजून चर्चा पुढच्या व्हिडिओत करू. ओम नमः शिवाया.